कोणते काम आहे आपल्या इथं? कोणते काम आहे आपल्या इथं?
नाही नाही नाही.
कोणते काम झाले? बीजेपी येते, चरण ठाकूर येते.
काहीच नाही केलं ना अनिल देशमुख.
मेन मुद्दा आहे बेरोजगारीचा. आमच्या असेंब्लीमध्ये एकही कंपन्या नाही, कारखान्या नाही.
माणसाने माणसासारखं वागावं हे माझं म्हणणं आहे. लेडीज पॉवर आहे बीजेपीकडं आणि बीजेपीचे निवडून आल्याशिवाय राहत नाही. 101% गॅरंटी.
नमस्कार, मी अदिती हरदास आणि तुम्ही बघताय NRT news. आपण आता सध्या आलेलो आहोत नागपूरमधल्या काटोल विधानसभा मतदारसंघातल्या तीनखेडा या गावामध्ये. इथल्या गावकऱ्यांचं त्यांच्या आमदारांवर काय काय म्हणणं आहे आणि आजपर्यंत त्यांनी काय काय विकास कामं केलेत जाणून घेऊया. मला काय वाटतं की सध्या गावामध्ये काय विकास कामं?
कोणतेच कामं नाही झाले, नाही झाले.
काय
कोणते रोड झाले आमच्याकडे? आमचे सरपंच माझा चुलत भाऊच आहे, उपसरपंच. कोणते कामं केले त्यानं? हा, एक पाण्याचे चिंता नाही करू शकत. हा हो, टीव्हीवर. कोणते काम आहे आपल्या इथं? कोणते काम आहे आपल्या इथं?
नाही नाही नाही.
कोणते कामं झाले?
जिचकार पाहिजे ना.
मग हा, कोण बीजेपी येते, चरण ठाकूर येते.
कोण येणार?
चरण ठाकूर.
का बरं असं वाटतं?
हा, पक्की गॅरंटी. काय दिलं शरद पवारनं काल सभा झाली ना, काय केलं त्यानं? शब्द त्याचे शब्द दिले नाही माहित होते. आम्ही सभेला होतो पिढी नसेल. काय कोणतं केलं त्यानं?
मग आता अनिल देशमुख यांचेच मूल जे नाही येणार.
कोणी येत नाही. चरण ठाकूर.
चरणसिंग ठाकूर.
हा, पक्की बीजेपीचा पक्का मी. हा.
काय काय वाटतं दादा, कोण यायला?
जिचकार म्हणजे कसं आपल्या हमी भाव पाहिजे मालाला. कापसाले हमी भाव नाही आणि सोयाबीनले नाही.
निवडून
काहीच नाही केलं ना अनिल देशमुख. काय केलं? एक थांब, कोणता तरी मतदारसंघामध्ये आणला कारखाना, आणला कोणता? काहीच नाही आणलं. बस गेलो देवीचे 5,000 रुपये दिले का बस झालं. तुम्ही गोड बोला, काही घेणं देणं नाही.
या तीनखेडा या गावकऱ्यांचं म्हणणं असं आहे की एकतर जिचकार किंवा मग चरणसिंह ठाकूर यांना आपण निवडून देऊया. बऱ्याच जणांचं असं पण म्हणणं आहे की अनिल देशमुखांचे जे सुपुत्र आहे सलील देशमुख यांना सुद्धा आपण निवडून देऊया. पण आता माझ्यासोबत बरेच काही मंडळी आहेत, त्यांचं म्हणणं काय आहे या सगळ्या मुद्द्यावर जाणून. काय दादा, काय नाव?
माझं नाव उमेश नासरे आहे. मॅडम, मेन मुद्दा आहे बेरोजगारीचा. आमच्या असेंब्लीमध्ये एकही कंपन्या नाही, कारखान्या नाही आहे. पुष्कळ मुलं आहे बिना लग्नाचे आहे, मुलीसुद्धा नाही भेटत कास्तकारीले. हा, जे हा एक कंपनी यायला पाहिजे होती, तो एक मुद्दा होता. आणि MSP, जे सोयाबीनला MSP नाही, काहीच नाही. 3800 रुपयाचा भाव आहे सोयाबीनला. आणि कापसाची पण MSP नाही बरोबर मिळत आहे.
सेंटरला.
काय वाटतं की या सगळ्या मुद्द्याकडे बघता कोण निवडून आलं पाहिजे?
मॅडम, चेंज होईल पण ह्यावेळेस असं वाटतं मला, चेंज होईल.
चेंज होईल.
हा.
मग जर आता केंद्रामध्ये बीजेपी आहे तर राज्यात पण बीजेपी आली पाहिजे.
राज्यात बीजेपी पण ते तिघाडी सरकार आणि इथे बीजेपी कोणची आहे काय कोणची आहे समजूनच नाही आलाय. त्याच्यानं थोडं
मग आता सलील देशमुख यांच्या विरोधात चरणसिंह ठाकूर यांचं पण नाव सध्या चर्चेत येत आहे, तर काय सांगाल तुम्ही?
होईल ना, फाईट होईल ना, फाईट होईल दोघांची.
तगडी फाईट.
हा.
माणसाने माणसासारखं वागावं हे माझं म्हणणं आहे, बरोबर. आणि इलेक्शन म्हटलं म्हणजे हे राजकारण आहे. हं? राजकारणामध्ये कोणीच हे नाही आहे. इथे बेरोजगारीचा मुद्दा, सगळ्यात सुशिक्षित माणूस म्हटलं म्हणजे उमेशजी नासरे आमच्या गावात, आणि चांगला प्रॉपर मुलगा आहे ते. मग मला एक सांगा, सुशिक्षित हा मुद्दा उचलला त्यांनी, सुशिक्षितासाठी काहीतरी केलं पाहिजे किंवा कुठेतरी काही कंपनी वगैरे काही खुलली पाहिजे, हे त्यांचं म्हणणं आहे, बरोबर. पण दुसरी गोष्ट एक आहे मॅडम, मेन पॉवर म्हणजे ह्युमन पॉवर. ह्युमन पॉवर म्हटलं म्हणजे वुमन पॉवर, यानी की लेडीज पॉवर. लेडीज पॉवर आहे बीजेपीकडं आणि बीजेपीची निवडून आल्याशिवाय राहत नाही, 101% गॅरंटी.
तर ज्या पद्धतीने आपण सगळ्या प्रतिक्रिया ऐकून घेतल्या, बऱ्याच लोकांचं वेगवेगळं मत आपण इथे जाणून घेतलं. पण येत्या 20 तारखेला नेमका जनतेचा कौल कोणाकडे असतो, कोण निवडून येणार हे आपल्याला येत्या 20 तारखेला आणि निकालाच्या दिवशी म्हणजेच 23 तारखेला आपल्याला कळून येईल. तुम्हाला अजून या सगळ्या गोष्टीबद्दल जाणून घ्यायचं असेल तर बघत राहा NRT news. धन्यवाद.